कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला परत आणण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींच्या नेतृत्वात मूक पदयात्रा सुरू झाली आहे. नांदणी गावातून या पदयात्रेला सुरुवात झाली आहे. नांदणी ते kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही पदयात्रा आहे. पहाटे 4 वाजता नांदणीतून या पदयात्रेला सुरुवात झाली आहे, तर दुपारी ही यात्रा कोल्हापुरात पोहोचेल. दरम्यान राजू शेट्टींसह अनेक कार्यकर्ते आणि स्थानिक हे या पदयात्रेमध्ये सहभागी झालेत.
कोर्टाची दिशाभूल करून नेलेला आहे. त्यामुळं आपण
आणि दरम्यान या पदयात्रेचा आढावा घेत राजू शेट्टींशी देखील बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
हा महिला
कोल्हापुरातील nandani math चा महादेवी हत्ती आहे तो परत मिळावा याच्यासाठी नांदणीपासून कोल्हापूरपर्यंत पदयात्रा आहे ती सुरू झालेली आहे. raju shetti आपल्यासोबत आहे स्वतः. तुम्ही पदयात्रा आहे ती काढलेली आहे, आत्मक्लेश मूक पदयात्रा आहे, काय मागणी घेऊन तुम्ही चालत आहात?
याचं कारण सेंट्रल झू अथॉरिटीचे नियम आहेत, कायदे आहेत, ते मोडून वनतारा हा प्राणी संग्रहालय बेकायदेशीर उभा आहे. माहिती अधिकाराखाली ही सगळी कागदपत्र आमच्याकडे उपलब्ध झालेली आहेत. असं असताना या बेकायदेशीर असलेल्या या प्राणी संग्रहालयामध्ये आमची प्राणप्रिय असणारी, काळजाचा तुकडा असणारी माधुरी हत्तीन कोर्टाची दिशाभूल करून नेलेला आहे. supreme court चा निर्णय म्हणजे अंतिम नव्हे. 4 तास नांदणीमध्ये चाललेल्या मिरवणुकीमध्ये तिनं पाण्याचा थेंब सुद्धा स्वीकारला नाही, खाऊ घेतला नाही, रडत रडत ती गेली. आमचे 742 मठाचे मठाधिपती असणारे जिनसेन भट्टारक महाराजही रडले. या दोघांनी जे अश्रू सांडलेले आहेत त्यांच्या भावना, या आमच्या माधुरीला इथंच राहायचं होतं. तिनं जाताना ज्या मंदिराला अभिवादन करून ती गेली, त्या माधुरीच्या भावना राष्ट्रपतींना कळाव्यात म्हणून राष्ट्रपतींच्या नावे एक दयेचा अर्ज तयार करून आम्ही आत्मक्लेश करून जिल्हाधिकारी कार्यालयाला 45 किलोमीटर चालत जाणार आहोत.